श्री शांतीदास केसरी दोन हजार पंचवीस भव्य आणि दिव्य असं मैदान आज या ठिकाणी गोखळीकरांचं शिस्तबद्ध आणि पारदर्शक आणि निर्विघ्नपणे संपन्न झाला. आजच्या या गोखळीकरांच्या मैदानामध्ये महाराष्ट्रातील बरेचसे बैलगाडी मालक आपली नामवंत बैल घेऊन उपस्थित झाले होते. उपस्थितांमध्ये आजच्या मैदानामध्ये जवळजवळ आठशे बत्तीस बैलगाडी मालकांनी या गोखळीकरांच्या मैदानामध्ये सहभाग नोंदवला. गटाचे जवळजवळ या ठिकाणी आजच्या मैदानामध्ये रेकॉर्ड ब्रेक फेरे झाले. चौऱ्याऐंशी फेऱ्याचं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं गोखळीकरांचं. त्याच्यानंतर आजच्या मैदानामध्ये जवळजवळ नऊ सेमी पळून आले. बक्षीस होती बॅनरवरती सात, परंतु गाडी मालकांचा विचार केला आणि आयोजक कमिटीने अजून दोन बक्षिसामध्ये वाढ केली. त्याचबरोबर आणि आता एक फायनलचा फेरा पळून आला आणि प्रथमतः या ठिकाणी आजच्या मैदानासाठी मोलाचं सहकार्य लाभलं, कारण चौऱ्याऐंशी फेऱ्याचं मैदान आणि उजेडात फायनल संपन्न करणं हे सोपं नाही. आपण बाहेरची सुद्धा मैदान पाहतोय. मोलाचं सहकार्य लाभलं. झेंडा पंच आसिफ मुलानी वडगावकर, सलीम मुलानी तोंडोलीकर आणि त्यांच्यासोबत दोन सहकारी मित्र त्यांना होते, राजूभाऊ आणि गजूभाऊ, त्यांचा सुद्धा संयोजक आयोजक कमिटीच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद आहे. आणि त्याच्याही पेक्षा मोलाचं सहकार्य लाभलं ते अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य आणि फलटण तालुका आपलं सुद्धा समस्त ग्रामस्थ मंडळ गोखळी यांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद आहे. आणि यानंतर आता पंचांनी दिल्यानुसार निकाल जाहीर केला जातोय. श्री सद्गुरू शांतीदास केसरी दोन हजार पंचवीस दुसऱ्या पर्वातील दुसरं मैदान आणि आजच्या मैदानामध्ये नवव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी यल्लमा प्रसन्न जानवर प्रसन्न गोखळी सोनार सिद्ध प्रसन्न रेडेबंधू कासलिंग बर्गे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये नववा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. ज्या सेमीमध्ये या ठिकाणी सामना झाला होता, दोघांनी संगनमत कर केला आणि एक गाडी फायनलला पाहिली. सुंदर अशी गाडी पाहिली मारुती बर्वे यांच्या या ठिकाणी बलमा पाला, जुला गोपेकरांचा थैमान पाहिला आणि जी गाडी पाहिली नाही साव्याबा पळस मंडळकरांचा आदत किंग माऊली आणि शौर्य दौलत शेठ गोयकर लोरंद, त्याचबरोबर शरद शेठ गोयकर लोरंद यांचा या ठिकाणी सुंदर बलमा थैमान माऊली आणि सुंदर. आजच्या शांतीदास केसरी भव्य आणि दिव्य अशा गोखळीकरांच्या मैदानातील नऊ नंबरचे मानकरी.
आजच्या या शांतीदास केसरी भव्य आणि दिव्य अशा गोखळीकरांच्या मैदानातील आठ नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक एक वरती धावलेली गाडी जानवर प्रसन्न शौर्य शरद सेठ माने देवी खिंडी थैमान ग्रुप साखरवाडी या गाडीचा आठवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली शौर्य शरद शेठ माने देवी खिंडी थैमान ग्रुप साखरवाडी यांचा या ठिकाणी बावऱ्याच्या तालमीतला बारका या ठिकाणी छोटा बावऱ्या पाहिला आणि तिथला ऋतिक शेठ दगडे पाटील निंबोत, प्रशांत भैया रिटे करंजेपोल, बाजीराव फॅन्स क्लब करंजेपोल यांचा सुंदर पाला. सुंदर आणि छोटा बावऱ्या आजच्या शांतीदास केसरी भव्य आणि दिव्य अशा दुसऱ्या पर्वातील आठ नंबरचे मानकरी.
आजच्या या गोखळीकरांच्या मैदानातील सात नंबरचा मानकरी तास क्रमांक दोन वरती धावलेली गाडी मुसोबा महाराज प्रसन्न तुषार हरिभाऊ गायके गाणेगाव छत्रपती संभाजीनगर या गाडीचा सातवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली गणेश ड्रायव्हर शिरसवडी, शिरसवडीकरांचा अजून सुद्धा नाव चालवतोय असा शिरसवडीकरांचा चंदरपाला आणि तेथील भैया मध्ये ऋषी मध्ये वाटा निंबाळकरांचा माऊली पाला. माऊली आणि चंदर आजच्या भव्य आणि दिव्य अशा शांतीदास केसरी दोन हजार पंचवीस दुसऱ्या पर्वातील सात नंबरचे मानकरी ठरले.
गोखळीकरांच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक नऊ वरती धावलेली गाडी लाला सोपाटळे धर्मपुरी आणि बादशाह ग्रुप दुधेबावी मोन्या ड्रायव्हर दुधेबावी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली ज्या सेमी पाच मध्ये या ठिकाणी सामना झाला होता आणि संगनमत करून एकच गाडी पाहिली. फायनलला जी गाडी पाहिली ती गाडी आहे अनुजा नितीराबा शिवाय हडपसर यांचा या ठिकाणी छोटा बावऱ्या पाला आणि त्याच्या जोडीला जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर पाला. आणि जी गाडी पाहिली नाही ती गाडी आहे बादशाह ग्रुप दुधेबाई मोरे ड्रायव्हर यांचा या ठिकाणी भोंगाडा आणि ते तुला सोयरा विनोदप्पा लिंबोरे शांताराम नाना गोळे नारायणपूर यांचा बाजीराव बाजीराव भोंगा सुंदर आणि पावऱ्या आजच्या भव्य दिव्य अशा शांतीदास केसरी दोन हजार पंचवीस दुसऱ्या पर्वातील सहा नंबरचे मानकरी.
गोखळीकरांच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न योगेश शेठ शिंदे माळवाडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली सानवी किरण भांडवलकर सासवड यांचा या ठिकाणी व्हाईट गोल्ड सोन्या पाला आणि त्याच्या जोडीला कन्हैया फॅन्स क्लब माळवाडी लाटे बारामतीकरांचा कन्हैया पाला. सुंदर अशी गाडी कन्हैया आणि सोन्याची आजच्या भव्य दिव्य अशा शांतीदास केसरी दुसऱ्या पर्वातील पाच नंबरची मानकरी ठरली.
गोखळीकरांच्या मैदानातील चार नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक पाच वरती धावलेली गाडी पिरसाहेब प्रसन्न पिंटू सेठ मुळक वडकी पुणे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली सरपंच केरवा सेठ मोडक वर्गी संदीप उर्फ पिंटू शेठ मोडक वडकी पुणे नानागाव तळडोली यांचा या ठिकाणी हिंदकेसरी कॉकटेल पाला आणि तुला वेदिका वेदांत बापूराव मेरगळ पारवडी सचिन दौडे स्वप्नील सरस मयूर सरस उदयराजी कदम यांचा आदत किंग शंभू पाला. शंभू आणि कॉकटेल आजच्या भव्य दिव्य अशा शांतीदास केसरी दुसऱ्या पर्वातील चार नंबरचे मानकरी ठरले.
गोखळीकरांच्या मैदानातील तीन नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक सात वरती धावलेली गाडी श्री खडानाथ प्रसन्न धनंजय रायते अजय डांगे गुरसाळे वाघेरी शंकर हरण्या ग्रुप गुरसाळे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली सहभागी स्वातीताई सतीश शेठ जगताप सासवड बलमा ग्रुप तडवळे यांचा आदत किंग देवा पाला आणि तेथील मदने साहेब सुलगाव बारामती यांचा फायर पाला. फायर आणि देवा आजच्या शांतीदास केसरी दुसऱ्या पर्वातील तीन नंबरची मानकरी ठरले.
शांतीदास केसरी दोन हजार पंचवीस या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी एकविरा प्रसन्न महाराज केसरी बलवान सोन्या ड्रायव्हर रामूस्वारी, बलवान कुमार चव्हाण रामूस्वारी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. हिंद केसरी सोन्यावर रामोस्वाडी, कुमार शेठ चव्हाण रामोस्वाडी, हॉटेल गायत्री शिंदेवाडी यांचा एके फोर्टी सेवन ससा पाला आणि त्यातला ईश्वरी प्रमोद आठवडे बाया ग्रुप खांडस खांडसकरांचा रंगमशीन बाया पाला. बाया आणि सशा आजच्या भव्य आणि दिव्य अशा शांतीदास केसरी गोखलेकरांच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले.
सद्गुरू श्री शांतीदास महाराज केसरी दोन हजार पंचवीस दुसऱ्या पर्वातील दुसरं मैदान आणि आजच्या या गोखळीकरांच्या मैदानातील शांतीदास केसरी किताबाचा मान पटकवला आणि एक नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक आठ वरती धावलेली गाडी कैलासवासी रणजित सर निंबाळकर फलटण, जयेश अभिजित भैया पवार साखरवाडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये एक नंबर आला.
सुंदर आणि डोळ्याचं पारणं पिटणारी गाडी पाहिली. आठव्या सेमीत पाहिला, परत खाली गेला, झोपताना सुटून गेला, परत उशिरा या ठिकाणी खाली गेला आणि येऊन या ठिकाणी एक नंबर केला. अशी सुंदर अशी गाडी पाहिली. जय शबीर भैया पवार फलटण, कैलासवासी रणजित सर निंबाळकर फलटण यांचा या ठिकाणी वेगाचा शेवट सर्जा पाला आणि त्यातून हॉटेल सागर शाहिदभाई मुलानी माळशिरसकरांचा सचिन पाला. सचिन आणि सर्जा नातेपुतेकरांचा सचिन पाला. सुंदर अशी गाडी सचिन आणि सर्जाची आजच्या भव्य आणि दिव्य अशा शांतीदास केसरी गोखळीकरांच्या मैदानातील एक नंबरची मानकरी.